नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता चांदेकरला जेव्हा हॉस्पिटलमधून घरी आणलेलं असतं तेव्हा कलाही या अद्वैत चांदेकरची अगदी मनापासून काळजी घेत असते. कारण खरोखर कलासुद्धा या अद्वैतच्या प्रेमामध्ये पडलेली असते. कारण जेव्हा आता कलाचा या अद्वैतमध्ये खूप काही जीव जडलेला असतो आणि जेव्हा या अद्वैतची खूप काही हॉस्पिटलमध्ये या कलामुळे भयानक अवस्था झालेली असते, त्यामुळे या अद्वैतचं जे काही महत्त्व असतं ते कलाला पूर्णपणे कळून चुकलेलं असतं. आता आपण काही झालं तरी पण आपल्या आईच्या सांगण्यानुसार अद्वैत चांदेकरला अगदी नवरा म्हणून मानायचं असं या कलाने अगदी मनोमनी ठरवलेलं असतं. त्याचवेळेस आता जेव्हा हा अद्वैत रूममध्ये असतो तेव्हा कला ही अद्वैतसाठी जेवण घेऊन येत असते. तर अद्वैत काही जेवायला तयार नसतो. अद्वैत बोलतो की अगं माझ्या ऑफिसच्या ज्या काही जेवणाच्या टायमिंग आहेत त्याच टायमिंगवर मी जेवणार आहे, तू कशाला मला एवढा आग्रह करतेस? तर कला बोलते की नाही अद्वैत चांदेकर, आता तू पहिल्यासारखा बरा नाही आहे, तुझी आत्ताच तू आजारपणातून उठलाय, तुला वेळेवर सर्व काही गोष्टी घ्याव्या लागतील असं पण आता इकडे ही कला या अद्वैतला बोलते आणि संगीताबाई ह्या दोघांमध्ये जे काही बोलणं चालू असतं ते गुपचूप ऐकत असते. आणि त्यानंतर कला बोलते की अरे चांदेकर, तू जे काही बोलतोस ना ते मला सर्व काही गोष्टी मान्य आहे, परंतु कसं आहे माहीत आहे का, आता तुला औषधे गोळ्या ह्या सर्व वेळेवर घ्यावे लागतील. तुझ्या पोटामध्ये जर काही नसेल तर अशा रिकाम्या पोटी गोळ्या औषधं घेणं चांगलं आहे का, हे तरी तू समजून घे ना, असं पण आता इकडे कला ही अद्वैतला सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते. त्यानंतर आता बिचारी वैतागलेली कला तेथून ते हातामध्ये जे काही जेवणाचं ताट आणलेलं असतं ते घेऊन इकडे माघारी जाऊ लागते. तर संगीताबाई या कलाला बोलतात की अगं कला, असं काय करतेस, थांब दे माझ्याकडे ताट. आता संगीताबाई ते ताट घेऊन या अद्वैतकडे जाते आणि अद्वैतला खूप काही जेवणासाठी आग्रह करत असते. आणि त्याच वेळेस आता संगीताबाई समोर आल्यामुळे अद्वैतचा तिथे नाईलाज झालेला असतो. आता कारण संगीताबाई ह्या अद्वैतला बोलतात की तुम्हाला हे जावई बापू जेवण खावंच लागेल, कारण मी सुद्धा तुमच्या एका आईप्रमाणेच आहे आणि तुमची आई म्हणून मला समजा आणि मी जे तुम्हाला जे काही सांगते तेवढं फक्त तुम्ही ऐका, एवढं पण आता इकडे ही संगीता ह्या अद्वैतला बोलत असते. त्यानंतर आता इकडे संगीताबाई ह्या अद्वैतची खूप काही समजूत काढत असते. संगीताबाई ह्या अद्वैतला बोलते की असं काय करता, शेवटी चांदेकरची ज्वेलरची जी काही जबाबदारी आहे ती तुमच्यावर आहे आणि तुम्ही असं घरी बसून जमणार आहे का, मग त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर बरं व्हावे लागेल, चांदेकर शॉपमध्ये तुम्हाला हजेरी लावण्यासाठी जावं लागेल. मग असं घरात बसून किती जर तुम्ही हे वेळेवर काही गोष्टी केल्या नाही तर तुम्ही कसे बरे होताल बरं, असे पण आता ही अद्वैतची समजूत ही संगीताबाई काढत असते. तुम्ही जर असं वेळेवर खाणं पिणं घेतलं नाही तर तुम्ही कसे बरे होताल आणि तुम्ही तर खूप बिझी माणसे आहात, असं पण आता इकडे ही संगीताबाई जेव्हा या अद्वैतला बोलत असते तेव्हा अद्वैत आता या संगीताकडेच एकटक बघत राहतो. कला तर आता सर्व काही दरवाजामधून बघत असते. त्यानंतर आता जो काही अद्वैत लॅपटॉप आपल्यासमोर घेऊन बसलेला असतो तो संगीताबाई लॅपटॉप बाजूला ठेवण्यासाठी सांगते आणि बोलते की आता तुम्ही मी तुम्हाला जे सांगते तेवढं ऐकवा. तर आता इकडे ही कला हे सर्व काही बघत असते. आपली आई अद्वैतला किती प्रेमाने समजून सांगत असते आणि याचा अभिमान आपल्या कलाला वाटत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की ही संगीताबाई या अद्वैतला बोलते की शेवटी काही झालं तरी आई ती आईच असते. अहो आईचं जर एवढं तुम्ही दोन शब्द ऐकणार नाही का? त्यानंतर संगीताबाई बोलते की मी तुम्हाला फक्त आईच्या नात्याने एक प्रेमाने घास भरवते, तेवढा तुम्हाला काही झालं तरी खावंच लागेल, असे पण आता इकडे संगीताबाई या अद्वैतला बोलते. त्यावेळेस अद्वैत आता ह्या संगीताकडेच बघत राहतो आणि ह्या संगीताबाईने जो काही प्रेमाने घास भरवलेला असतो तो आता अद्वैत खातो, कारण संगीताबाईचे सर्व विचार अद्वैतला पटलेले असतात आणि हे सुद्धा कलासुद्धा बघत असते. संगीताबाईच्या एवढ्या चांगलपणामुळे या अद्वैतच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि खरोखर अद्वैतला आता खूप या संगीताचा अभिमान वाटत असतो. तर आता ही संगीता या अद्वैतला पुन्हा बोलते की तुम्ही एक काम करा, तुम्ही जेवण करून घ्या. त्यानंतर आता इकडे संगीताबाई जेव्हा कलाकडे येते तर कलाला खूप काही चार गोष्टी ही संगीता आपली समजावून सांगत असते आणि बोलते की बाळा असं कधीच रागवायचं नसतं, प्रेमाने जर चार गोष्टी सांगितल्या तर त्या समजून सांगता येतात, रागाने कुठलंच काम साध्य होत नसतं, प्रेमाने सर्व काही जग जिंकता येतं. असं पण ही संगीता जेव्हा कलाला बोलत असते त्यावेळेस कलाच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं असतं आणि कलाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात, कारण आपली आई खरोखर किती प्रेमाने समजावून सांगते याचा अभिमान आज कलाला वाटलू लागलेला असतो. आणि इकडे अद्वैतसुद्धा आपल्या आईमुळेच जेवण करत असतो, अद्वैतच्या सुद्धा डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर आता इकडे ही संगीताबाई या कलाला सांगते की जावई बापू वरतून किती जरी कडक दिसत असले ना तरी आतमधून ते खूप नरम आहे, त्यामुळे तू एवढं टेन्शन घेत जाऊ नकोस. असं पण आता संगीताबाई जेव्हा कलाला सांगत असते त्यावेळेस आबा सर्व काही बोलणं ऐकत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता कलाच्या मनामध्ये तर अद्वैतविषयी खूप प्रेम निर्माण झालेले असते, कारण आपण आता आईच्या सांगण्यानुसार आता अद्वैतला इथून पुढे नवरा म्हणून मानायचं आणि अद्वैतला इथून पुढे कुठलाही त्रास द्यायचा नाही, काही बोलायचं नाही, असं पण कलाने आता आपल्या मनोमनी ठरवलेलं असतं. कारण अद्वैतचा जो काही लहानपणीचा भूतकाळ असतो तो सुद्धा आबांनी या कलाला सांगितल्यामुळे आणखीनच कलाच्या मनामध्ये अद्वैतविषयी प्रेम वाढलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता कला आपली खरोखर इतकी मनापासून काळजी घेते, त्यामुळे अद्वैतच्या मनामध्ये सुद्धा आता कलाविषयी प्रेम निर्माण झालेले असते. आपण इतका कलाचा रागराग करतो तरीसुद्धा बिचारी कला आपल्याजवळ येते, आपल्याला खाण्यापिण्याचं विचारते, त्यामुळे आता अद्वैतसुद्धा कलावर खूपच खुश असतो. दुसरीकडे आता ज्यावेळेस कला व अद्वैतची ही काही जवळीक वाढलेली असते ती काही सरोजला देखवत नसते, त्यामुळे सरोजचा खूप काही जळफळाट होत असतो. सरोजला वाटत असतं की ह्या कलाने अद्वैतच्या रूममध्ये येऊच नाही आणि जितकी ही कला अद्वैतपासून लांब राहील तितकं माझ्या अद्वैतसाठी खूप चांगलं आहे असं ह्या सरोजचं म्हणणं असतं. परंतु आता अद्वैतचं मन बदलणार नसतं, काही जरी झालं तरी पण आता अद्वैत व ही कला दोघेही एकमेकांना नवरा बायको म्हणून मानणार असतात, आपल्या नवीन संसाराला सुरुवात करणार असतात. कारण संगीताबाईंना सुद्धा कलाचे चांगलेच डोळे उघडलेले असतात. त्यामुळे आता सरोजने किती जरी फाटे फोडले तरी पण सरोजला फाट्यावर मारत हा अद्वैत अगदी कलाशी सुखाने संसार सुरू करायला सुरू होणार असतो आणि ह्या सरोजचा खरा चेहरासुद्धा अद्वैतसमोर लवकरच येणार असतो.
दुसरीकडे आता संगीता व कला जेव्हा रूममध्ये असतात तेव्हा कलाला थोडंसं सरोजचं वागणं चांगलंच खटकत असतं. तर कला ही आपल्या आईला सांगते की आई, खरोखर अद्वैत चांदेकर खूप चांगले आहे, परंतु त्यांची जी आई आहे ना सरोज मॅडम, त्या थोडंसं तिटकरपणाने माझ्याबरोबर जे काही वागतात ना ते मला पटत नाही गं. तर संगीताबाई आता ह्या कलाला सांगते की अगं त्यासुद्धा खूप चांगल्या आहेत, परंतु आपल्या नैनाने खूप मोठी झकमारी केलेली आहे ना, आता नैनाच्या वागण्यामुळे त्यांना त्या गोष्टीचा त्रास होतोय आणि त्यामुळे सर्व परिस्थिती बदलून गेली आहे गं. त्यावेळेस जर नैनाने अगदी क्लिअर कट नैना ही वागली असती तर आज आपल्याला तुझ्यावर सुद्धा ही ऐकायची वेळ आली नसती. त्यामुळे त्या तुझा रागराग करतात, बाकी काही नाही, असं पण आता इकडे संगीता ह्या कलाला सांगत असते. आणि खरोखर आई आपल्याला किती छान प्रकारे समजावून सांगते याचा अभिमान कलाला वाटत असतो. नंतर आता इकडे संगीता ताईने सुद्धा ह्या कलाकडून तसं वचन घेतलेलं असतं. कला, तुला आता काही जरी झालं तरी हे तुमचं जे नवरा बायकोचं नातं आहे ते तुला टिकवावंच लागेल आणि तसं मला तुझ्याकडून वचन हवंय, असं पण संगीता ताईने या कलाकडून घेत वचन घेतलेलं असतं. त्यानंतर आता इकडे संगीता पुन्हा कलाला सांगते की आणि तू फक्त आबांचा विचार कर, अगं आबा किती चांगला माणूस आहे आणि घरामध्ये किती आबा तुझी बाजू घेतात, मी आल्यापासून बघते खरोखर आबा तुझी अगदी मनापासून काळजी घेतात आणि तुला अगदी मुलीप्रमाणे मानतात. मी बघते ना आबा तुला किती गोष्टींविषयी समजावून सांगत असतात. मगाशी सुद्धा अद्वैतच्या आई वडिलांविषयी तुला किती समजावून सांगितलं गं त्यांनी, असं पण आता इकडे संगीताबाई या आपल्या कलाला सांगत असते. आणि आता संगीता ताईने ह्या कलाला सांगितलेलं असतं की तू जर तुझा निर्णय पक्का करत असेल तर मी तुला साथ द्यायला सुद्धा तयार आहे. जर एकमेकांना नवरा बायको म्हणून मानलं तर तुमच्या दोघांच्याही आयुष्यामध्ये प्रेमाचा पाऊस पडेल गं. अगं त्यांना सुद्धा प्रेमाची भूक लागली आहेच ना, ते सुद्धा एक माणूस आहेच ना, असं काय करतेस कला तू, असं पण आता संगीता ह्या कलाला सांगत असते. नवरा बायकोमध्ये जे काही प्रेमाचं नातं असतं त्यामध्ये जो काही विश्वास असतो तो विश्वास तू एकदा जावई बापूंना दे, ते बघ तुझ्यावर किती प्रेमाचा पाऊस पडती पाडतील ते, असं पण संगीताताई आपल्या कलाला सांगत असते. आता कलासुद्धा संगीताताईंचं हे सर्व काही जे काही म्हणणं असतं ते ऐकून घेते आणि विचार करू लागते. खरोखर आईसुद्धा आपल्या भल्यासाठीच हे सर्व काही सांगते आणि आईसारखं दैवत ह्या जगात नाही, खरोखर आई किती चांगली आहे असं पण आता आपल्या मनाशी बोलते. आणि कलाचे डोळे खाडकन आईने एकाच क्षणामध्ये उघडलेले असतात. आता कलासुद्धा अद्वैतला नवरा मानण्यासाठी तयार झालेली असते आणि अद्वैतसुद्धा कलाला बायको म्हणायला तयार झालेला असतो आणि दोघे आता एकमेकांना नवरा बायकोचं जे नातं असतात ते स्वीकारण्यास तयार झालेले असतात आणि दोघेही एकमेकांना हे प्रेमाचं जे काही नातं आहे ते स्वीकारून नवीन संसाराला दोघेही लवकरच सुरुवात करणार असतात. कारण आता कलाने सुद्धा आपल्या आईला सांगितलेलं असतं की आजपासून आई मी कला अद्वैत चांदेकर असं नाव माझं असणार आहे. असं जेव्हा ही कला आपल्या आईला सांगते तेव्हा या संगीताताईंचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. आता ही संगीताताई अद्वैतची सुद्धा लवकरच समजूत काढणार असते आणि त्यावेळेसुद्धा आता अद्वैतसुद्धा आपल्या कलाला लवकरच बायको म्हणून करण्यास तयार होणार असतो. तर मित्रांनो, आता हे जी काही अद्वैत व कलाची जी काही जवळीक आहे, नवरा बायकोचे जे काही नाते आहे, हे सर्व सरोजने बघितल्यानंतर सरोजचा कशा प्रकारे जळफळाट होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून.